नमस्कार, मी गिरीश निकम. बातमीचा सातबारा या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यभरातल्या अनेक महत्त्वाच्या बातम्यांचा वेध आपण घेणार आहोत. तत्पूर्वी प्रयागराजमधून एक महत्त्वाची बातमी. महाकुंभ मेळ्यात भीषण आग लागली. या आगीत महाकुंभातील तंबू आणि काही सामान जळून खाक झालंय. गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्यानं आग लागल्याची माहिती मिळते. तातडीने अग्निशमन दलाच्या 20 गाड्या दाखल झाल्या. आग विझवण्यात यश आलंय. या घटनेनंतर मात्र उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदित्यनाथ योगींनी घटनास्थळी जाऊन आढावा घेतला, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संवाद साधला. मात्र या अग्नितांडवामुळे भाविकांमध्ये देखील भीतीचं वातावरण तयार झालं. गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्यानंतर तंबूला आग लागली. साधूंच्या राहण्यासाठी हे तंबू बनवले होते. अनेक तंबू जळून खाक झाले, तिथलं साहित्य जळून खाक झालं. रेल्वे पुलाच्या खालीच ही दुर्घटना घडली. प्रयागराजमधल्या महाकुंभ मेळ्यात अग्नितांडव पाहायला मिळतंय. गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्यानं एका तंबूला आग लागली. पुढे ही आग पसरत गेल्यानं अनेक तंबू जळून खाक झाले. अग्निशमन दलाच्या 20 गाड्यांकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलंय. शास्त्री पूल ते रेल्वे ब्रिज दरम्यानच्या परिसरात आग लागल्याची माहिती. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याकडून घटनास्थळाची पाहणी. वळतो राज्यातल्या बातम्यांकडे. मंत्री धनंजय मुंडेंच्या विधानाकडे वळूया. पालकमंत्री पदाच्या यादीतून धनंजय मुंडेंचा पत्ता कापल्यानंतर आता मुंडेंनी यावर स्पष्टीकरण दिलंय. मला पालकमंत्री होण्याची इच्छा नव्हती, मीच अजितदादांना विनंती केल्याचा दावा मुंडेंनी केलाय.
मला पालकमंत्री व्हायची इच्छा नव्हती हे मी स्वतः मग भाषणात पण सांगितलं आणि या अगोदर माझ्या पक्ष नेतृत्वालाच म्हणजे आदरणीय दादांना सुद्धा सांगितलं की सद्य परिस्थितीमध्ये बीड शहर ज्या पद्धतीचं जे काही चालू आहे त्यामुळं मी पालकमंत्री होणं हे बरोबर नाही, त्यामुळे आपण ती जिम्मेदारी घ्यावी ही दादांनाही मी विनंती केली स्वतः आणि माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा विनंती.
आणि यावर आता सुषमा अंधारे काय बोलत आपण पाहूया. उपमुख्यमंत्री अजित पवार आता बीडचे पालकमंत्री झालेत. यावरून आता विरोधकांनी अजित पवार आणि धनंजय मुंडेंवर निशाणा साधलाय. बीडच्या रक्तरंजित पॅटर्न बदलून बारामतीचा हरित पॅटर्न राबवा असा खोचक टोला ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंनी लगावलाय.
बीडमध्ये रेल्वेचा प्रश्न असेल, MIDCचा प्रश्न असेल, असे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत, ते किमान आपल्या निमित्ताने मार्गी लागतील अशी अपेक्षा दादा आपल्याला विनंती आहे. बीडचा रक्तरंजित पॅटर्न बदलून बीडमध्ये बारामतीचा हरित पॅटर्न आपण राबवावा.
पुण्यामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही काम पूर्वी केलेलं आहे पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, तसंच काम बीडमध्ये सुद्धा तुम्ही आज तुमच्या पक्षाचे नेते असताना तुम्ही ते कराल अशी लोकांची अपेक्षा आहे. त्यामुळे तिथं खऱ्या अर्थाने तुम्ही पालकमंत्री आहात हे स्पष्टपणे दिसलं पाहिजे, नाहीतर कुणीतरी तुमच्या पाठीमागे वेगळ्या काही गोष्टी करत असतील हे काय लोकांना तिथं आवडणार नाही. आणि सुरुवात करायची असेल तर पोलीस प्रशासनापासून सुरुवात केली पाहिजे.
दुसरीकडे रायगडच्या पालकमंत्री पदावरून देखील वाद निर्माण झालाय, कारण पालकमंत्री पदाचा निर्णय हा धक्कादायक आणि अनपेक्षित असल्याची प्रतिक्रिया मंत्री भरत गोगावलेंनी दिलेली आहे. रायगडचं पालकमंत्रीपद आदिती तटकरेंना पुन्हा देण्यात आलंय. या निर्णयानंतर गोगावले समर्थकांनी महाडमध्ये रास्ता रोको केला. तर रायगडच्या विकासासाठी आम्ही एकमेकांना सहकार्य करू अशी प्रतिक्रिया मंत्री आदिती तटकरेंनी दिली आहे.
जिल्ह्यामध्ये <clears throat> संपूर्ण वातावरण झालेलं होतं की पालकमंत्री भरतशेठ व्हावं म्हणून, आणि आत्ता जो निकाल आला तो अनपेक्षित आहे, तो मनाला पटणारा नाही आहे, परंतु ठीक आहे.
मला असं वाटतं
<clears throat> आता जे काय आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील, जो असेल तो आम्हाला मान्य करावा लागेल, कारण ते आमचे नेते आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करतोय. त्यांच्या मनात काय असेल किंवा काय तर ते सांगतील.
की महायुतीच्या कुठल्याच कार्यकर्त्यांनी आमच्या कुठल्याच सहकारी नाराज होण्याचं कारण नाही. भरत शेठ माझे सहकारी मंत्री आहेत, त्याच्यामुळे जिल्ह्यामध्ये काम करत असताना जरीही पालकमंत्री म्हणून त्या ठिकाणी मला जबाबदारी दिलेली असेल, त्यामुळे एक व्यवस्थित पद्धतीनं समतोल राखून आम्ही एकमेकांना सहकार्य करून आमचा जिल्हा कसं पुढं नेता येईल यासाठीच आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत. सगळ्यांना व्यवस्थितरित्या त्यांच्या समवेत एक चांगल्या पद्धतीनं समन्वय साधूनच जिल्ह्याला पुढं नेण्याचं काम हे त्या ठिकाणी माझ्याकडून होणार आहे.
पालकमंत्री पदावरून आता शिवसेनेत नाराजी सुरू झाल्याचं चित्र दिसतंय. बंडात साथ देणाऱ्या भरत गोगावले आणि दादा भुसे यांना पालकमंत्रीपद देण्यात आलेलं नाही. याचंच कारण एकनाथ शिंदेना विचारणार असल्याची प्रतिक्रिया मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली. तसंच दोघांना पालकमंत्रीपद देण्याची मागणी करणार असल्याचं देखील गुलाबराव पाटील म्हणाले.
निश्चितपणाने त्यांना पालकमंत्रीपद मिळायला पाहिजे होतं या विचाराचा मी आहे, कारण की शेवटी भरत शेठ गोगावले असतील किंवा दादा भुसे असतील हे आमचे जुने लोक आहेत आणि त्यांना पालकमंत्रीपद दिलं गेलं पाहिजे होतं. पण आता शेवटी शिंदे साहेबांना आम्ही हे विचारणार आहेत की असं काय झालं की या लोकांना टाळण्यात आलेलं आहे, तर आम्ही त्यांच्याकडे ही मागणी करू की एकनाथ शिंदे आणि गोगावलेंना पालकमंत्रीपद मिळावं.
पुढची बातमी आता धनंजय मुंडेंनी केलेल्या गौप्यस्फोटाची. पहाटेचा शपथविधी हे षडयंत्र होतं, शपथविधीला जाऊ नका असं अजित पवारांना सांगत होतो, असा खळबळजनक गौप्यस्फोट मंत्री धनंजय मुंडेंनी केलाय. शिर्डीतील राष्ट्रवादीच्या अधिवेशनात मुंडे बोलत होते. पहाटेच्या शपथविधीला जाऊ नका म्हणून अजित पवारांच्या पाया पडलो, ती शपथ त्यांनी घेतली, पण शिक्षा मात्र मला मिळाली, अशी खंत देखील धनंजय मुंडेंनी बोलून दाखवली. दादांना सांगितलं पहाटेच्या शपथविधीला जाऊ नका. बघा धनंजय मुंडेंचा गौप्यस्फोट आहे. पहाटेचा शपथविधी हे षडयंत्र आहे, जाऊ नका असं सांगितलं होतं. अजित पवारांनी जाऊ नये म्हणून त्यांच्या पायाही पडलो. पहाटेच्या शपथविधीपासूनच दादांना पक्षातून दूर करण्याचं षडयंत्र रचलं गेलं, असं गौप्यस्फोट मुंडेंनी केलाय. अजित पवारांनी शपथ घेतली पण शिक्षा मात्र मला मिळाली, अशी खंतही त्यांनी बोलून दाखवली. तर भाषणात बोललो ते सत्य आहे, अशी प्रतिक्रिया मंत्री धनंजय मुंडेंनी दिलेली आहे. धनंजय मुंडेंच्या आणखी एका वक्तव्याकडे वळूया. मी अभिमन्यू नाही तर मी अर्जुन आहे, असं धनंजय मुंडेंनी ठणकावलंय. आपल्याला ठरवून लक्ष्य केलं जात असल्याचा आरोप देखील मुंडेंनी केलाय. तसंच कठीण काळातही पक्ष म्हणून अजित पवार पाठीशी उभे राहिल्याची भावना मुंडेंनी बोलून दाखवली. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी धनंजय मुंडेंचं कौतुक केलंय. शिर्डीतल्या अधिवेशनात धनंजय मुंडेंनी केलेल्या भाषणावरून दादांनी मुंडेंची पाठ थोपटली आहे. त्यावरून आता मनोज जरांगे पाटलांनी अजित पवारांवर टीका केली.
धनंजय मुंडेंची गाडी जे मधी सदर असं वावटळ उठलेलं होतं त्या सगळ्याला पूर्णविराम देण्याचं काम आजच्या वक्तृत्वानं, आजच्या भाषणाने त्या ठिकाणी धनंजय तू केलेलं आहे.
पूर्ण विराम फेरा मिळत नसतो. खून झालेत खून. तुमचं राजकारण चुलीत घाला तिकडं. ते नाटकं नाही शिकवायचे. याच्या चार्जशीट मध्ये एकही टोळीतला माणूस खंडणीतला आणि खुनातला सुटता कामा नाही एक बी. सगळे 302 आणि मोक्यात आले पाहिजे. त्यांना सांभाळणारे पण खून करणाऱ्यापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यांपेक्षा संघटित गुन्हेगारी करायला लावणारा हा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे.
बीड सरपंच हत्येवरून मनोज जरांगेंनी मुंडेंवर निशाणा साधलाय. आज ज्या संभाजीनगरच्या जन आक्रोश मोर्चात जरांगेंनी मुंडेंवर गंभीर आरोप केलेत. मुंडेंनी टोळ्या उभ्या केल्या, त्या टोळ्या संपवाव्या लागतील असं मराठा आंदोलक मनोज जरांगे म्हणाले.
इतकी भयान आणि विदारक परिस्थिती त्या कुटुंबाची झाली, ती जर आपल्या कुटुंबाची झाली असती तर आपण शांत बसलो असतो का? हा प्रश्न प्रत्येकानं राज्यातल्या मराठ्यांनी स्वतःला विचारा. अशी वेळ कोणावर येऊ नये आणि पुढच्या काळात येऊ द्यायची नसल तर या धनंजय मुंडेच्या टोळ्या आपल्याला संपवाव्या लागणार आहेत, त्याशिवाय चालणार नाही. कारण याने ह्या टोळ्या उभा केल्यात, कारण त्याचं नाव आपण कधी घेत नव्हतं, पण ज्या दिवशी धनंजय देशमुखांना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन धमकी देण्यात आली त्या 26 दिवसानंतर आपण त्याने त्याचे लोक शांत केले नाही म्हणून त्याचं नाव घ्यायला सुरुवात केली.
या जनाक्रोश मोर्चानंतर आता पुढची बातमी लाडकी बहीण योजनेसंदर्भात. महायुती सरकारनं निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याची घोषणा केली होती. याच 2100 रुपयांबाबत महिला आणि बाल कल्याण मंत्र्यांनी महत्त्वाचं विधान केलंय. त्या काय म्हणाल्या आणि पैसे कधी मिळणार यावरचा हा विशेष रिपोर्ट.
लाडकीला 2100 रुपये नाहीच, 2100 रुपयांचा अजून प्रस्ताव नाही. मंत्र्यांच्या विधानानं लाडकीचा जीव टांगणीला. लाडक्या बहिणीचा हप्ता 1500 वरून 2100 रुपये करण्याचं आश्वासन महायुती सरकारनं निवडणुकांपूर्वी दिलं होतं. महायुती पुन्हा सत्तेत आल्यानंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचे वेध लागले आहेत. मात्र राज्यातल्या तब्बल 2.5 कोटी लाडक्या बहिणींचा हिरमोड होण्याची शक्यता आहे. कारण 2100 रुपये देण्याबाबत कोणताही प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर नसल्याचं स्वतः महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलंय. नेमकं आदिती तटकरेंनी काय म्हटलंय पाहूया.
लाडकी बहीण योजना आणली त्यावेळी अर्थ विभागाने त्याची तयारी 3 ते 4 महिने अगोदर सुरू केली होती. 2100 रुपयांपर्यंत लाभ वाढवण्यासाठी देखील तशीच तयारी करावी लागेल. मात्र अद्याप मुख्यमंत्री आणि अर्थ खात्याकडून कोणत्याही सूचना आलेल्या नाहीत.
असं स्पष्टीकरण आदिती तटकरेंनी दिलेलं आहे. एवढंच नव्हे तर आर्थिक भार किती आहे याबाबतचा अभ्यास करून निर्णय घेतला जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. काही दिवसांपूर्वी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी लाडक्या बहिणींना अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर 2100 रुपये मिळणार असल्याचं सांगितलं होतं. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या आशा पल्लवित झाल्या होत्या.
सहावा हप्ता निवडणूक संपले, लोक म्हटले आता तुमचे पैसे येणार नाही. सहावा हप्ता पाठवला आपल्या खात्यामध्ये. आणि आता अर्थसंकल्प झाला एकदा आमचा मार्चमध्ये की मग 1500 ते 2100 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार, आमच्या भगिनींच्या खात्यामध्ये.
असं असलं तरी लाडकीच्या 1500 रुपयाच्या हप्त्यामुळे सरकारी तिजोरीवर भार वाढल्याचं अनेक मंत्र्यांनी कबूलही केलंय. त्यामुळे नियमबाह्य लाभ घेत असलेल्या लाडक्या बहिणींना वगळण्यात येणार आहे. त्यात जर हप्ता 2100 रुपये केला तर सरकारचं टेन्शन अधिकच वाढणार आहे. त्यामुळे निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनाची सरकार पूर्तता करणार की 1500 रुपयांवरच लाडक्या बहिणींना समाधान मानावं लागणार, असा प्रश्न राज्यातल्या सर्व लाडक्या बहिणींना पडलाय. Bureau report, Saam TV news.
आणि या योजनेवर अजित पवारांनी काय वक्तव्य केलं ते आपण पाहूया. लाडकी बहीण योजनेबाबत अजित पवारांचं एक महत्त्वाचं विधान आहे. लाडकी बहीण योजना सुरूच राहणार असून गरीब लाडक्या बहिणींसाठीची ही योजना आहे असं अजित पवार बोलले. त्यामुळे नियमबाह्य लाडकींना वगळण्याचे संकेत अजित पवारांनी आपल्या भाषणातून दिलेत.
ही लाडकी बहीण योजना ही योजना कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला चालू ठेवायची, त्याबद्दल आपण काळजी करू नका. पण ते चालू करत असताना तो लाभ आम्ही जे ठरवलेलं होतं त्या माझ्या महिलेला, गरजू महिलेला मिळाला पाहिजे आणि त्याच्यामध्ये थोडंसं काय करता येईल, जी व्यक्ती श्रीमंत आहे, जी व्यक्ती इन्कम टॅक्स भरते, ज्या व्यक्तीचा ऊस बऱ्यापैकी जातो, नोकरी आहे, सगळ्या काही गोष्टी आहे, अशांच्या ठिकाणी मात्र थोडा वेगळा विचार आम्ही त्या बाबतीमध्ये करतोय.
आता छगन भुजबळांच्या विधानाकडे वळूया. नाराज असलेल्या भुजबळांनी आता सूचक विधान केलंय. मंत्री नाही त्यामुळे राज्य आणि संपूर्ण देशभरात काम करू शकतो असं भुजबळ म्हणाले. त्यामुळे छगन भुजबळ आता राष्ट्रीय राजकारणात सक्रिय होणार असल्याची चर्चा आहे.
मला काही कल्पना नाही, सरकारमध्ये नसल्यामुळे नक्की कोण नाराज आहे काय मला काही माहीत नाही. आणि काय मी कालच ती यादी वाचलेली आहे. नाही तर मी मंत्री नाही तर माझ्याकडे कसं काय देणार?
सैफ अली खानवरती.
त्याच्यामुळे आपला महाराष्ट्र आणि अख्खा देश हेच आपलं कार्यक्षेत्र आहे.
पुढची बातमी दावोस दौऱ्याबाबत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता दावोस दौऱ्यावर आहेत. मुख्यमंत्र्यांचा 5 दिवसीय दावोस दौरा आहे. दावोसच्या जागतिक आर्थिक परिषदेला मुख्यमंत्री हजेरी लावणार आहेत. दावोस दौऱ्यातून महाराष्ट्रासाठी भरभक्कम गुंतवणूक आणण्याचे राज्य सरकारचे प्रयत्न असल्याचं फडणवीसांनी सांगितलं.
पुढची बातमी आता सैफ हल्ल्यासंदर्भातील. सैफ अली खान हल्ला प्रकरणातील आरोपीला आता 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. मोहम्मद इस्लाम शहजाद असं आरोपीचं नाव आहे. त्याला ठाण्यातून अटक झाली. या प्रकरणात इंटरनॅशनल कनेक्शन असल्याचं बोललं जातंय. त्या दिशेने आता तपास केला जातोय.
आज कोर्ट में मुद्दा उठाया गया है कि 300 309 लगने वाला है बीएनएस के हिसाब से। 6 महीने से वो यहाँ पे रह रहा है, लेकिन वो कई सालों से रह रहा है। आज कोर्ट ने खुद सामने पब्लिक प्रोसिक्यूटर ने एडमिट किया है कि वो 7 साल से रह रहे, 7 साल से रह रहे, लेकिन 7 साल से अगर वो रह रहे और उनका क्या है बैकग्राउंड, तो उन्होंने कुछ किया नहीं है। The remand is very faulty. International issue नहीं है। वो एक यंग बच्चा है, उसको स्केपगोट किया गया है।
कोर्टामध्ये सरकारी वकील आणि आरोपींच्या वकिलामध्ये काय युक्तिवाद झाला तो आपण पाहूया. सरकारी वकील म्हणाले की हल्ल्याचा हेतू फक्त चोरी आहे की नाही हे शोधायचं आहे. तर सरकारी वकील बोलले, इथे त्याला कोणी मदत केली आहे का याचा देखील तपास करायचा आहे. इतकी सुरक्षा असतानाही आरोपी आत कसा गेला हे समजून घ्यायचंय. आरोपीचे वकील बोलले, अभिनेत्याच्या घरी प्रकार झाल्यानं मीडियानं हे प्रकरण उचलून धरलं. सामान्य माणसाच्या घरी हा प्रकार घडला असता तर? आरोपीचे वकील बोलले, त्या प्रकरणाला इतकं महत्त्व प्राप्त झालं नसतं. आरोपी हा सराईत गुन्हेगार नाही असं युक्तिवाद वकिलांनी केला. सरकारी वकील बोलले, कोणता एरिया सेलिब्रिटींचा आहे की नाही हे त्याला माहीत होतं. आरोपी हा सराईत गुन्हेगार असण्याची शक्यता आहे. आरोपीच्या कपड्यावर रक्ताचे शिंतोडे असण्याची शक्यता आहे. आरोपीची 14 दिवस पोलीस कोठडी मिळावी अशी मागणी सरकारी वकिलांनी केली आहे. दरम्यान आरोपीला ठाण्यातून जेरबंद करण्यात आलंय. लेबर कॅम्पमधून पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्या. या कारवाईचा व्हिडिओ देखील सामच्या हाती लागला आहे. हिरानंदानी परिसरातल्या लेबर कॅम्पमध्ये तो लपून बसला होता. आरोपीनं हल्ला केला तेव्हा परिधान केलेला काळा टी शर्ट, गुलाबी गमछा तसंच त्यानंतर बदललेला त्यांनी जो निळा शर्ट होता तो देखील पोलिसांनी जप्त केला. आरोपीला पकडलं तेव्हा त्याच्याकडे कोयता सापडल्याची माहिती मिळते.
सैफवरच्या हल्ल्यामागचं बांगलादेशी कनेक्शन आता समोर आलेलं आहे. अटक केलेल्या आरोपीकडून बांगलादेशी मतदार कार्ड देखील जप्त करण्यात आले. हा आरोपी 6 महिन्यांआधी भारतात आला होता. आरोपीकडे भारतीय असल्याचे सबळ पुरावे नसल्याचं देखील पोलिसांनी म्हटलंय. भारतात घुसल्यानंतर आरोपीनं त्याचं नाव बदललं. कधी विजयदास तर कधी बिजॉय दास अशा नावानं तो वावरत होता. ठाण्यातल्या एका बारमध्ये देखील त्यांनी हाऊसकीपिंगचं काम केलं होतं.
अली खान यांच्या घरी ज्या हल्ल्याचा आणि जबरी चोरीचा प्रकार झालेला आहे, त्या अनुषंगाने एका आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. सदर आरोपीचं नाव मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद आहे. या आरोपीचं वय 30 वर्ष आहे. प्रथमदर्शनी हा आरोपी बांगलादेशी नागरिक असल्याचं निष्पन्न होत आहे. या आरोपीला आम्ही माननीय न्यायालयात प्रोड्यूस करून याची पोलीस कस्टडी मिळण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि पुढील तपास करणार आहोत.
आरोपीचं नाव आहे मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद. आरोपीकडून बांगलादेशी मतदार कार्ड देखील जप्त करण्यात आले. आरोपी 6 महिन्यांआधी मुंबईत आला होता आणि त्यांनी 3 नावं बदलली होती. आरोपीचं विजयदास बिजॉयदास नावानं ठाण्यात वास्तव्य होतं. सैफ अली खानवर हल्ला केल्याची कबुली त्यांनी दिली आहे. 3 दिवसानंतर सैफ अली खानच्या आरोपीला पकडण्यात पोलिसांना अखेर यश आलं. हल्लेखोराला पकडल्यानंतर आता पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करतात. मात्र ज्या बुर्जी पावल्यामुळे आरोपीला पकडण्यात पोलिसांना यश आलंय त्या बुर्जी पाववाल्याशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधीनं.
पोलीस लोक आलो होतो, अजून आम्हाला त्याला फोटो पण दाखवले, स्टेशनचे फोटो दाखवले, त्यानंतर ते बिल्डिंगच्या तिकडचे पण फोटो दाखवले, अजून इकडचा CC कॅमेराचे व्हिडिओ दाखवला आम्हाला की माझ्या दुकानावर आलो होतं, त्यांनी पाणी पिले, अजून तिकडे आलं, अजून माझ्याकडनं आलू पराठा आहे, भुर्जी पाव सगळं भेटते तिकडं. तो त्यांनी आता काय खाल्लं तर माहीत नाही, लंच टाईम आहे, गर्दी असतं भरपूर, मग त्यांनी खाल्लं, अजून पाणी पण पिल्लं. पोलीस लोक आलो होतो अजून.
आता पुढच्या बातमीकडे. सरपंच देशमुख हत्या आणि परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी संभाजीनगरमध्ये आज जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी संभाजीनगरात मराठा आणि दलित संघटना एकवटल्याचं चित्र दिसून आलं. या मोर्चात देशमुख कुटुंबासह जरांगे देखील सहभागी झाले होते. या आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली.
फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जर एवढी माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडत असेल आणि त्याला न्याय मागायसाठी जर लाखोच्या संख्येने रस्त्यावर उतरावं लागत असेल तर याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट कोणतीच नाहीये. जर गृहमंत्र्याला आणि मुख्यमंत्र्यांना थोडीशी जर काही वाटत असेल तर त्यांनी या आरोपींना तात्काळ फाशी दिली पाहिजे.
न्याय नक्कीच मिळाला पाहिजे. अतिशय हिंस्र पद्धतीने एखादा हिंस्र प्राणी सुद्धा आधी नरडीचा घोट घेऊन नंतर प्राणी खातो, पण इथं माणसाला सुद्धा अतिशय निर्दयीपणे मारलेला आहे. तर स्वर्गवासी संतोषांना देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे. आरोपीला फाशीची शिक्षा ही नक्कीच झाली पाहिजे.
जन आक्रोश मोर्चाच्या बातमीनंतर पुढच्या बातमी आहे काँग्रेसच्या आंदोलनाची. नागपूरमध्ये युवक काँग्रेसनं सरसंघचालक मोहन भागवत यांच्या विरोधात आंदोलन केलं. भागवत यांनी राम मंदिर झाल्यानंतर देशाला स्वातंत्र्य मिळालं असं विधान केलं होतं आणि या विधानाचा निषेध काँग्रेसनं आंदोलन करून केला. पुढची बातमी अपघाताची बीडमधून. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या 3 तरुणांचा ST बसनं दिलेल्या धडकेत दुर्दैवी मृत्यू झालाय. बीड तालुक्यातील घोडका राजुरीजवळ भरधाव ST बसनं पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या 5 जणांना उडवलं. या घटनेत 3 तरुणांचा जागीच मृत्यू झालाय. बीड परळी महामार्गावर हा अपघात घडला. सुबोध मोरे, विराट घोडके आणि ओम घोडके अशी मृत तरुणांची नावं आहेत. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मृत तरुणांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 10 लाख रुपये आर्थिक मदत देण्याची घोषणा केली.
बीडहून परभणीला जाणाऱ्या एका STच्या बसला भीषण अपघात झाला आणि पोलीस भरतीसाठी जे सराव करत होते तिथली स्थानिक मुलं, अतिशय दुर्दैवी घटना ह्या बीडमध्ये घडलेली आहे आणि 3 मुलांचा जागीच मृत्यू झालेला आहे. मृत्यू झालेल्या कुटुंबियांना 10-10 लाख रुपयाची मदत ST महामंडळाच्या वतीने मी जाहीर केली आणि भविष्यामध्ये अजूनही काही आपल्याला मदत करता येईल का हे सुद्धा त्यांना आश्वासन त्या ठिकाणी मी दिले.